आहे आता. कोड सारखा आजार जिथे लोक म्हणतात की शक्यच नाही, आज म्हणजे त्या 11-12 वर्षाचा मुलगा आहे, डोळ्याच्या खाली कोड होतं, होटावर कोड, पायाला, पाठीला आणि छातीला तर खूप जास्त प्रमाणात. आज जर तुम्ही खरंच त्या मुलाला बघितलं ना तर तुम्हाला कुठे शोधून पण एखादा डाग सापडायचा नाही. इतका सुंदर रिझल्ट, खूप जबरदस्त. टाळ्या अशा वाजवू नका, हा खरंच आपल्यासाठी खूप अमेझिंग रिझल्ट आहे. जी जी माय माऊली आपल्या मुलांसाठी खरंच असे त्रास असल्यावर खूप परेशान होते, पण ज्या वेळेला आपण रियांशचं आपलं प्रॉडक्ट त्यांना देतो, चांगल्या भावनेतनं देतो. बघा, कधी पण कुठलंही प्रॉडक्ट एखाद्या पेशंटकडे जेव्हा आपण घेऊन जातो, त्यातनं आपल्याला काय मिळणार आहे ही भावना अजिबात ठेवू नका. त्याला बरं वाटलं पाहिजे. ही जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह तुमच्या डोक्यात किंवा तुमच्या मनात हा विचार ठेवता, 100% त्याला रिझल्ट येतोच येतोच.